जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
जनसंग्रामच्या मोहिमेमधील आजच्या टप्प्यामध्ये इथे उपस्थित सर्व नागरिकांचं हार्दिक स्वागत. दिवसेंदिवस जसं जसं निवडणूक जवळ येत आहे तसं तसं वातावरण आणखी तापत जात आहे आणि या वातावरणात नेमकं या प्रभाग क्रमांक चौदा मध्ये कोणत्या दिशेने वारे वाहत आहेत, नेमके हे वारे कोणाला पुढे घेऊन जाणार आणि कोणाला सोडणार, कारण या प्रभागाला जवळपास वीस वर्षाचा लागलेला वारसा हा तुटणार का हे आता बघण्यासारखं राहणार आहे. त्यामुळे काय वाटतं, काय परिस्थिती आहे सध्या प्रभागामध्ये आणि कुठले प्रभावी उमेदवार या प्रभागाचे दावेदार असणार आहेत?
उमेदवार कोणताही असो, अ, अध्यक्ष किंवा उमेदवार हा ज- भारतीय जनता पार्टीचाच निवडून येणार.
भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या प्रभागातून निवडून येईल अशी अ, शाश्वती तुम्ही दर्शवतायत. पण याच पार्श्वभूमीवर कुठे ना कुठे या प्रभागामधून अ, आपण जसं बघतोय की गेल्या पंचवीस वर्षापासनं जे आहे संतोष ठाकूर हे अ, या प्रभागाचे जे आहेत उमेदवार राहून चुकलेले आहेत. काय वाटतं, यावेळेस त्यांची ही भाजप जर निवडून आली तरी स- सत्ता जी आहे पलाटणी होईल का?
प- पलाटणी होऊ शकते, कारण सध्या दोन्ही जे बी जे पीचे हे आहे तर आपले संजीवनी वंजारी आणि गिरीश भाऊ अग्निहोत्री हे, आणि जो अध्यक्ष राहील तो पण बी जे पीचाच येईल. अजून नाव आलेलं नाही आहे, अशी आम्हाला शाश्वती आहे.
बीजेपीचाच अध्यक्ष निवडून येईल असं तुम्हाला वाटतं? काय वाटतं, या प्रभागामध्ये काही प्रलंबित प्रश्न आहेत का आणि आहेत तर त्याच्यावर तोडगा कशा प्रकारे, काय मागण्या आहेत आपल्या?
तर प्रश्न तर प्रत्येक वार्डामध्ये असतोच, पण या वार्डामध्ये आम्ही पाहिलंय मागील दहा पंधरा म्हणजे एक महिन्यापासनं एक वारे वाहत आहेत की गिरीश भाऊ अग्निहोत्री या वेळेला त्यांना या प्रभागामधून निवडून द्यायला पाहिजे आणि संजीवनी ताई वंजारी या सुद्धा सक्षम उमेदवार आहेत आणि अनेक वर्षापासनं सामाजिक कार्यामध्ये त्यांचा चांगला सहभाग या वार्डामध्ये राहिलेला आहे. म्हणून आमच्या इथल्या मतदारांचंही असं मत आहे की या दोघांनाही या प्रभागामधून निवडून द्यावं. पक्ष असो नसो हा भाग वेगळा आहे. भारतीय जनता पार्टी पक्ष असेल तर अधिक चांगलं, कारण इथे भारतीय जनता पार्टीचे अनेक इच्छुक लोक आहेत की त्यांना मतदान करण्यासाठी इच्छुक आहेत. आणि नगर परिषदच्या अध्यक्षाच्या बद्दल तुम्ही म्हणाल तर तो आता अजून त्यांचं नाव यायचं समोर यायचं आहे, पण तरीही अनेक लोकांचं असं मत आहे की भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून या वर्धेमध्ये आपण निवडून द्यायला पाहिजे.
भारतीय जनता पार्टीचा अध्यक्षच या प्रभागामधून त्याला जे आहे अ, पुढची वाटचाल मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही म्हणताय की भारतीय जनता पार्टीचेच इथनं उमेदवार येतील, पण याच सगळ्या गोष्टींमध्ये ज्या काही समस्या आपण बघतो आहे आणि ज्या बळावल्या जात आहेत येणाऱ्या दिवसेंदिवस ज्या प्रकारे आपण बघतोय, शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काय वाटतं, आणखी काही मोठे प्रश्न आहेत का जे जनतेसमोर मांडल्या गेले पाहिजे आणि जनतेने सुटले पाहिजे शहराच्या स्थानिक पातळीवर?
आम्ही जे बघतो आहे प्रश्न सर्वांचे, तर पूर्णपणे भारतीय जनता पार्टी सोडवेलच. आम्ही बघतो आहे कुठे नाल एवढे वर्ष झाले, अ, पूर्ण कचरा पडलेला आहे, नळाचा प्रॉब्लेम आहे, नाल्या साफ झालेल्या नाही आहे. तर या याच्यामध्ये बदल घडवायचा असेल तर ह्या दोघांना म्हणजे कोणत्याही जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष येईलच आणि ते कार्य करतीलच हंड्रेड पर्सेंट.
ज्या प्रकारे गेल्या चार वर्षापासून संपूर्ण नगर परिषदमध्ये प्रशासन राज्य आहेत आणि या प्रशासन राज्यात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराचं लांछन या नगरपालिकेला लागलाय, काय वाटतं हे उमेदवार हे भ्रष्टाचाराचं लांछन उपडून फेकेल का?
नाही, भ्रष्टाचाराचं लांछन हे प्रत्येक वेळेस लागतं. म्हणजे असं कुठला म्हणजे पाच वर्षाचा जो कार्यकाळ असेल, कोणाचाही असेल, भ्रष्टाचार नाही आहे असं कोणीच म्हटलेलं नाही आहे. तो तर राहते, काही प्रमाणात असते, काही प्रमाणात कमी होतो, पण <laughs> एकंदरीत त्या लोकांनाही सगळ्यांना माहिती आहे. पण जो चांगले कामं करतो आपल्या शहरासाठी त्याला निवडून देण्याची लोकांची मानसिकता असते आणि तीच मानसिकता असायला पाहिजे असं माझं.
याचा अर्थ तुमचं म्हणणं आहे की भ्रष्टाचार होतोय चांगला आहे.
नाही नाही चांगलं नाही आहे, पण भ्रष्टाचार हा गृहीत धरलेला आहे लोकांनी. भ्रष्टाचार आहेच, म्हणजे हा म्हणजे पूर्णपणे कमी होणारच नाही, तो राहीनच काही प्रमाणात, पण कामं झाले पाहिजे लोकांचे, शहरांचे कामं झाले पाहिजे, शहराचा विकास झाला पाहिजे. आता मागे आपण पाहिलं की मधूनच गटर लाईन टाकली, रोड पूर्णपणे अस्तव्यस्त झाले, लोकांना खूप त्रास झाला. अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी नको पुन्हा, आणि एक चांगल्या पद्धतीचं विकास या शहराचा व्हायला पाहिजे असं आमचं मत आहे.
शहरामध्ये प्रत्येक नागरिकच सर्व प्रकारचा कर भरतो, स्वच्छता कर भरतो आहे, शिक्षण कर भरतो आहे, त्या व्यतिरिक्त पाणी पुरवठ्याचा कर भरतो आहे, मालमत्ता कर भरतोय. हे सर्व एकंदरीत कर भरल्यानंतर सुद्धा नागरिकांना सर्व सुखसुविधा भेटत आहे असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटते की थोडा कमी प्रमाणात विकास होतो आहे वर्धेचा, तर अ, नवीन लोकांना संधी द्यायला पाहिजे, जेणेकरून ते नवीन काही बदलाव त्यांच्या माइंडसेट जो पण असणार त्या हिशोबाने वर्धेच्या विकासासाठी ते आपले पूर्ण शंभर टक्के देणार.
ज्या प्रकारे तुम्ही म्हणता नवीन चेहऱ्यांचं माध्यमातून हा शहराचा विकास होऊ शकतो, माझं म्हणणं आहे की आपण जो कर भरतोय तुम्हाला वाटतंय का हा कर सफल होतोय की हा सध्या व्यर्थ होतोय? काय वाटतं आपल्याला?
नाही नाही सफल होतो असं म्हणताच येत नाही, कारण जे आपली अपेक्षा असते कुठल्याही कुठल्याही शहराचं होता, वर्धाच नाही आहे, कुठल्याही शहर तो सफल होतोय असं वाटत नाही. म्हणजे याच्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने काम करू शकतात असं म्हणजे वैयक्तिक माझं मत तरी आहे. प्रामाणिक प्रशासन या ठिकाणी असायला पाहिजे, प्रामाणिक लोक जनप्रतिनिधी आपण निवडून दिले पाहिजे असं माझं वैयक्तिक मत.
ज्या प्रकारे आपण सर्व कर भरतोय त्या त्याच पद्धतीने आपल्या प्रभागातील सर्वात जुनी आणि प्रचलित अशी त्या काळातली जी शाळा होती चित्तरंजन दास, एकेकाळेत त्याच्यातून बरेच काही लोक घडले, पण आता जी त्याची जी परिस्थिती आहे ही पूर्ण अस्ताव्यस्त झालेली आहे.
हा
काय वाटतं ही परिस्थिती आपले प्रतिनिधी निवडून आल्यानंतर बदलेल का?
नाही नाही ते बदलण्याची आज परिस्थिती नाही आहे. याचं कारण मी चित्तरंजनदास शाळेत शिकलेलो आहे, म्हणजे पहिली ते चौथी वर्ग मी दास शाळेत शिकलो, मला आठवते. मला असं वाटतं की ती शाळा अजून पुनर्निर्माण झाला पाहिजे, पण आज तशी परिस्थिती नाही आहे. आज अ, जिल्हा परिषदेच्या शाळा असो की नगर परिषद शाळा असो, आज त्या पूर्णपणे म्हणजे नष्ट झालेल्या आहेत. पण तिथे कुठले क्लासेस म्हणजे तुमच्या इथे ऍडमिशनच घेत नाही. म्हणजे त्याला जबाबदार तर कर्म आपण आहोत स्वतः.
त्याला जबाबदार कोण?
पण आपल्यालाच म्हणजे असं वाटतं की तिथे आपल्या मुलाचं शिक्षण पूर्णपणे होणार नाही. आपण इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये या लोकांना टाकतो, मुलांना आपल्या स्टँडर्ड पाहतो प्रत्येक जण असा एक स्टँडर्ड पाहतो.
याचा अर्थ जर तुम्ही भरणार भरत असलेला हा शिक्षण कर शंभर टक्के व्यर्थ जातोय, मग याच्यावर बहिष्कार टाकायला नाही पाहिजे असं.
बिलकुल बिलकुल व्यर्थ जातो, व्यर्थ जातोय, व्यर्थ जातोय पूर्णपणे व्यर्थ जातोय. टाकायला पाहिजे, बिलकुल टाकायला पाहिजे, बिलकुल टाकायला पाहिजे.
मग शिक्षण कर जो आहे, जो आता नगर परिषद घेतो आहे, यामध्ये जर शिक्षण प्रणाली जर सुधरत नसेल तर हा शंभर टक्के बंद झाला पाहिजे अशी मागणी आपल्या लोकांद्वारे किंवा उमेदवारांद्वारे ही जोर धरू शकते असं तुम्हाला वाटतं का?
जोर धरू शकते नाही, नाही धरायला पाहिजे.
धरायला.
आम्ही आमचे जे उमेदवार आम्ही म्हणतो आहे की यांना लोकांना निवडून द्या, या लोकांनी सुद्धा या पद्धतीचं पुढे असं निवेदन करायला पाहिजे नगर परिषदला किंवा गव्हर्नमेंटला, सरकारला.
नक्कीच ज्या काही तुमच्या अपेक्षा आहेत, या अपेक्षांवर येणारे जे कोणी भावी उमेदवार असतील आणि नगराध्यक्ष पदाचे जे कोणी उमेदवार निवडून येतील हे संभाव्यरित्या शंभर टक्के ह्याच्यात कार्यरत होतील हीच अपेक्षा करतो. आपण दिलेल्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद. कॅमेरा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चौदा मधील निवडणुकीच्या वारे वाहत असताना प्रभाग क्रमांक चौदा मध्ये नेमके कुणाच्या दिशेने हे वारे वाहत आहेत, नेमकं हे वारे कुणाचे भविष्य बदलवणार हे बघण्यासाठी आपण या परिसरात आलेलो आहोत. आणि या प्रभागामध्ये नेमकं कुठला उमेदवार हा बलाढ्य असणार आहे आणि नेमकं हे बघण्यासाठी आपण इथे आहोत. काय वाटतं, सगळ्यात प्रभावी उमेदवार हा या प्रभागाचा कोण असणार?
आम्ही असं काहीच ठरवलेलं नाही आहे की कोणाला निवडून द्यायचं, काय द्यायचं, पण व्यक्तिशः जो कार्य जो चांगलं करतो तो कुठल्याही पक्षाचा असो, त्याच्याशी आम्हाला काहीच देणं घेणं नाही. पण व्यक्ती कसा आहे, पण पक्ष हा सर हे सर्व पक्ष हे चांगलेच आहेत, एकही पक्ष असा वाईट नाहीये, पण व्यक्ती आम्हाला महत्वाचा आहे, आम्ही त्या व्यक्तीला निवडून देणार.
हे चर्चेत असणारे जे आहे प्रभावी चेहरे कोण आहेत या प्रभागामध्ये जे म्हणताय की आपण त्यांना निवडून देऊ शकतो?
आता जे चर्चेमध्ये आहे ते आता चार पाच जण येतच आहे आपल्या चर्चेमध्ये, पण आता जो व्यक्ती आमच्या समोर नजरेत काम करत,
नाव काय, नाव काय उमेदवारांचं?
आता सध्या तर स्नेहा आशिष आखरे या ताई आहेत आमच्या चर्चेमध्ये. तर जर आमचं काम चांगलं केलं निवडून आल्यावर किंवा आता त्यांनी त्यांच्या आधी पण केलेलं आहे, तर सध्या आमच्या नजरेमध्ये त्या स्नेहाताई आखरे आहेत असं आमचं मत आहे.
या प्रभागातून दोन उमेदवार लढतील. स्नेहाताईंच्या व्यतिरिक्त आणखी कुठला उमेदवार आहे जो या प्रभागामध्ये बलाढ्य असणार?
संतोष सिंग ठाकूर.
संतोष सिंग ठाकूर.
सध्या स्नेहा आपल्या आकरे आणि संतोषी ठाकूरचेच नाव समोर आले.
सध्या हे दोनच नाव चर्चेत आहे या प्रभागामध्ये. काय वाटते, या प्रभागामध्ये कुठल्या प्रलंबित समस्या आहेत?
सध्या तर काही समस्या नाही आहे, कारण गेले पंचवीस वर्ष झाले संतोष भाऊ ठाकूर हे इथचे नगरसेवक होते आणि त्यांचं जे काम आहे आतापर्यंतचं तर ते वाखाणण्यासारखं आहे एकदम. त्यांनी कुठलीही नागरिकांना कंप्लेंट किंवा काही असं पडू दिलं नाही. अर्ध्या रात्री जेव्हा केव्हा त्यांना आवाज दिला, स्वच्छतेच्या बाबतीत पण आल्या आमच्या गल्ल्या वगैरे सगळ्या व्यवस्थित. आणि ते सकाळचं त्यांचं एक पाहिलं की सकाळी सहा वाजतापासून ते वार्डात फिरत राहतात आणि कुठलीही समस्या असली की तिथल्या तिथेच ते सॉल्व्ह करून देतात. त्याच्यामुळे काही अशी अडचण नाही, कारण जुनाच मेंबर आमचा चांगला असल्यामुळे आम्ही नवीन याचा काही विचार करण्यासारखं काही शिल्लकच राहत नाही. त्याच्यामुळे चिन्ह
चिन्ह आणि व्यक्ती ठरायचे.
चिन्ह आणि व्यक्ती ठरायचे आहे, मात्र आतापर्यंत लोकांनी आपल्यासोबत इतर जे लोक आहेत त्यांनी संपर्क करण्याचा प्रयत्न पण केला नाही का?
प्रयत्न प्रयत्न केला आहे. सध्या संतोष ठाकूर यांची पाच पाच रिजिम होऊन गेल्या, सहावी रिजिम आहे आणि तेच निवडून येतील असं.
अडीच वर्ष खूप छान राहिले होते ना. त्यांनी जे जेव्हा नगराध्यक्ष होते, माजी नगराध्यक्ष संतोष, त्यांचे जेव्हा त्यांचे अडीच वर्षाचा जो कार्यकाळ होता तो इतरांच्या अध्यक्षापेक्षा खूप जास्ती प्रभावी होता. त्यांनी त्या अडीच वर्षात जे काही कामं केले ते बरेचसे होते. म्हणजे स्मशानभूमीचं जे काम होतं, तिथला जो रोड होता किंवा इतर वाड्याचं काम होतं, सर्कस सर्कस ग्राउंडमधला जो गार्डन आहे ते त्यांच्याच कारकिर्दीत झालं. ठाकरे मार्केटच्या मागचं जे सभागृह होतं ते पण त्यांनी केलं आणि करण्याचा प्रयत्न पण अतोनात केला, पण काही कारणास्तव म्हणा किंवा स्थानिक नेत्यांनी सुद्धा त्याला विरोध करून ते अर्धवट ठेवलं आणि सध्या सुद्धा ते अर्धवटच आहे. त्यांचा यावेळेचा सुद्धा मानस तोच आहे की तो कमसे कम मी ते या माझ्या रेजिममध्ये समजा निवडून आलो नगराध्यक्षासाठी तर तो पूर्ण करेल.
शंभर टक्के नगराध्यक्ष पदासाठी जर जर संतोषजी ठाकूर हे निवडून येत आहेत तर काय वाटतं, आणखी काय अपेक्षा आहे, शहरामध्ये काय बदल घडतील असं तुम्हाला वाटतं?
कसं आहे, स्वच्छ चेहरा आहे. सहा रेजिम म्हणजे काही कमी रेजिम नाही आहे आणि सर्वांच्या आवडते आहे. आणि आम्ही गेलो, आमच्या समस्या सांगल्या की ते लगेच धावून येतात आणि घरच्यासारखं काम करतात, आम्हाला ते वेगळे वाटतच नाही. त्याच्यानंतर आता नवीन चेहरा जे आलेला आहे, आमची स्नेहाताई आखरे सोबत आशिष भाऊ आखरे, हे तर आमच्या ह्याच्यातला नवीन चेहरा आहे, स्वच्छ चेहरा आहे. अर्ध्या रात्री जरी फोन केला त्यांना तर आमच्या इथं साप निघाला होता, त्यांना फोन केला, अशा वेळेस अवघ्या पाच मिनिटात ते आले. एवढंच नाही तर दोन घंटे थांबून सर्व सर्पमित्राला बोलावलं आणि त्यांनी जे काम केलं, एवढंच नाही तर धार्मिक त्यांनी जे निस्वार्थ सेवा आमची एक संघटना आहे ते संघटनेशी जुळून आहे. आमचे जे काही मेडिकल पेशंट असतात त्यांना ते खुर्च्या, बेड, हे त्यांचं जे आवाज म्हणजे त्यांचं काम जे आहे हे वाखाणण्याजोगं आहे. आणि आतापर्यंत सर्वजण स्वार्थी दृष्टिकोनातून काम करतात, पण निस्वार्थ सेवा संघटना अशी आहे की ती कोणताच स्वार्थ ठेवत नाही. त्याच्यामुळे आम्हाला जे आहे स्नेहाताई ही नवीन चेहरा आहे आणि काम असं आहे की त्या कधीही चोवीस तास त्यांचं बोलणं चालणं हे एकदम असं वाटते की म्हणून दोन्ही चेहरे असे आहे की संतोष सिंग ठाकूर आणि आपले आशिष भाऊ आखरे यांच्या वहिनी स्नेहाताई आखरे ह्या नक्कीच निवडून येतील आणि शंभर टक्के हे चांगले काम करतील.
तर आपल्यासोबत काही महिला आहेत, काय वाटतं महिलांच्या दृष्टिकोनातून जे आहेत काय मागण्या असणार आहेत आपल्या येणाऱ्या उमेदवारांतर्फे?
हे तर म्हणजे स्वच्छ आहे की ती व्यक्ती अशी आहे की निर्विकारपणे सगळे कामं करते. आमचा जो महिला दिनाचा कार्यक्रम असतो ती संघटना खूप मोठी आहे, सगळ्या महिलांना घेऊन ती चालते, त्यांच्यासोबत आम्ही असतोच, प्रश्नच नाही. पण तो जो निस्वार्थी चेहरा आहे तो खूप महत्वाचा आहे आणि पुढे जाऊन आमच्या महिलांसाठी ती खूप मोठी कामगिरी काहीतरी करेल आणि आम्हाला म्हणजे चांगल्या प्रतीने प्रतिसाद पण देईल असंच आम्हाला अगदी हंड्रेड पर्सेंट पक्का वाटतं.
संपूर्ण नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये वर्धा नगर परिषद सध्या भ्रष्टाचार आणि ग्रासित आहे. काय वाटतं नगराध्यक्ष पदासाठी असणारे संतोष सिंग ठाकूर किंवा तुमच्या प्रभागातील असलेले उमेदवार या भ्रष्ट नगर परिषद नगर परिषदेला सुधरवणार का?
बिलकुल नक्की, शंभर टक्के शंभर टक्के सुधरवतील.
समजा येता कदाचित नगराध्यक्ष म्हणून संतोष ठाकूर आले तर आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे की एक असं व्यक्तिमत्व आहे ते की ज्याला मना मना
वर्धा शहराचा निश्चितच कायापालट,
जुने असलेले जे घोटाळे आहेत ते बाहेर येतील का?
घोटाळे जरी बाहेर नाही येणार पण सगळ्यात जास्त प्रयत्न तोच करेल आणि वर्धा शहराचा विकास नक्कीच होईल.
तुम्ही भ्रष्टाचाराबद्दल बोलले तर तोच एक महत्वाचा आहे. जुने घोटाळे नाही आले तरी चालेल, पण आता जे काम करन ते शंभर टक्के भ्रष्टाचार मुक्त झालं पाहिजे. म्हणून हे दोन चेहरे हे चांगले आहेत, त्यामुळे नक्कीच भ्रष्टाचार जरी बाहेर नाही आला पण आता जे येणार आहे तो तरी चांगला झाला पाहिजे.
म्हणजे जो जुना जो भ्रष्टाचार हा चुकीचा नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही नाही, ते तर बाहेर काढाच लागेल, पण आपला वेळ त्याच्यात खर्ची जाऊ नये, कारण वेळ महत्वाचा आहे. तुम्ही तुम्ही मागचे मागचं जर करत बसले तर समोर काम करायचं आहे आपल्याला. जर महत्वाची गोष्ट त्याच्यासाठी न्यायालय आहे, गव्हर्नमेंट आहे, म्हणजे न्यायालय काय आहे, काय करत आहे, न्यायालयानं करायला पाहिजे, ऑर्डर द्यायला पाहिजे, सर्च करायला पाहिजे. पाच मिनिटात तर काम होते. एक आदेश दिला की भ्रष्ट एका नमान बाहेर निघतात. जसं निवडणूक तुम्ही म्हणता, निवडणूक निवडणुकीतनी बोगस भ्रष्टाचार आहे, बोगस मतदान आहे. जर निवडणूक कार्डला आधार कार्ड लिंक केलं तर बोगस मतदान ऑटोमॅटिकच बाहेर होतील. परंतु कोण करेल, कोण लगेच करणार, करावं लागेल ना प्रत्येक गोष्ट चांगल्यासाठी. आपल्या पाय म्हणजे प- पुढे पाऊल टाका लागेल. कोणीही विचार कर केला की भ्रष्टाचार बाहेर आला की पहिले आपलाच भ्रष्टाचार बाहेर निघते असं प्रत्येकाला वाटते, कारण कोणीच धुतल्या तांदळाचे नाही आहे. त्याच्यामुळे तुमचाही झाका माझाही झाका असा विषय होते. आणि आम्ही फ्रेश लोक आहोत, आम्हाला काय फरक पडते? तुमच्या घरचं सऱ्याचं बाहेर आलं तर चांगलंच चांगलं आहे.
ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की झाकली मूठ सव्वा लाखाची, अगदी बरोबर त्या हिशोबाने जसा चर्चा चालू आहे. पण मात्र ज्या प्रकारे आता हे सगळं सुरू आहे, यामध्ये जर आपले येणारे उमेदवार राहतील, हे भ्रष्टाचार करणार नाहीत का?
नाही.
नाही करणार. तर नेमकं आतापर्यंत जे चालू आहे वर्धेमध्ये कमिशन खोरीचं जे वातावरण हे मोठ्या प्रमाणावर आहे, काय वाटतं हे जे प्रमाण आहे ते वाढेल की आणखी कमी होईल?
कमी होऊन जाईल. जे आता नवीन नगराध्यक्ष बनेल किंवा नवीन मेंबर येईल, कारण आता सगळं ऑनलाईन झालं, सगळं ओपन आहे पूर्ण, आपण सगळं पाहू शकतो, त्यामुळे कमी होईल.
काही भ्रष्टाचार आला की फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, सोशल मीडिया आहे, लोक जागृत आहे. लगेच भ्रष्टाचार दिसला की ऑनलाईन टाकून देईल, प्रत्येकाला दिसते काय झालं काय नाही. त्याच्यामुळे आता जे डोळे आहे किंवा जो तिसरा आपला लोकशाहीचा लोकशाहीचा जो स्तंभ आहे तो खास करून जागृत झाला, कारण सोशल मीडिया जागृत झाली आहे.
सोशल मीडिया जागृत झाला असं तुम्हाला वाटतंय, पण या सगळ्याच गोष्टींमध्ये आपल्या शहरामध्ये मोठे बदल काय घडायला हवेत शहराच्या पातळीवर, काय वाटतं आपल्याला?
शहराच्या पातळीवर आपल्याला द- नवीन चेहरा असायला पाहिजे, नवीन कर्तृत्ववान चेहरा असायला पाहिजे आणि न आपल्याला नवीन सुविधा किंवा पु- जुने जे आपल्याला प्र, प्रकार झाले ते पुन्हा घडू नये यासाठी प्रयत्नशील असायला पाहिजे.
जुने प्रकार झालेले आहेत ते नवीन घडू नये, या सगळ्या बाबी.
माझं म्हणजे प्रांजळपणे मत आहे, जे नॉनव्हेजचे जे दुकानं रस्त्याच्या समोर जे आहेत ते कृपया त्यांनी ना आतमध्ये घ्यावेत की जेणेकरून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांच्या नजरा त्या म्हणजे काय निष्पाप जीवावर जाणार नाही. अक्षरशः म्हणजे सकाळी जेव्हा बसने जातो किंवा कारने जातो किंवा आम्ही ऑफिसला जातो, मॉर्निंग वॉकला जातो, तर त्यांचे ते ओरडणे अक्षरशः इतके कानावर विचित्र ऐकायला येतात. ते कृपया त्यांनी म्हणजे हात जोडून विनंती आहे, जो कोणी नगराध्यक्ष होईल त्यांनी ही म्हणजे ही कृती जरूर करावी आणि नॉनव्हेजचं हे म्हणजे कंपाऊंडच्या आतमध्ये एका हॉलमध्ये ही ही सुविधा करावी.
संपूर्ण गोष्टी ह्या येणाऱ्या नगराध्यक्ष पदासाठी असणारे उमेदवार याच्यावर दखल देतील आणि नागरिकांच्या समस्या सोडवतील हीच अपेक्षा करतो. आपण दिलेली माहिती हा प्रका प्रभागाच्या विकासासाठी योग्य ठरेल ही अपेक्षा करून आपण दिलेल्या वेळेसाठी खूप खूप धन्यवाद मानतो. कॅमेरामॅन भूषण सह पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.